सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. कन्नड तालुक्यात श्री संत ज्ञानेश्वर विद्या मंदिरच्या वतीनं पहिली प्रवेश पात्र विद्यार्थी यांना शाळेत न येताच ॲडमिशनची संकल्पना सध्या राबवली जाते. मकरंदनगर येथील पालकांच्या भेटी घेऊन विद्यार्थ्यांच्या अडचणी शिक्षकांनी जाणून घेतल्यात. विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्या शिक्षकांना बघताच त्यांच्यात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. कर्मचारी वर्गांकडून सर्व विहित कागदपत्र घेऊन तात्काळ जागेवर किंवा घरी कोविडचे सर्व नियम पाळत विद्यार्थ्यांना शिक्षणात प्रवाहात आणण्याचं सध्या कार्य कन्नड तालुक्यात सुरू आहे. मुख्याध्यापक एस डी वाघ व कर्मचारी यांच्या माध्यमातून ही संकल्पना सध्या राबवली जाते. प्रतिनिधी भाऊसाहेब थेटे, कन्नड, महाराष्ट्र प्रक्षेपण.